मी आता खूप कन्फ्यूज झाली आहे. मला वाटते की आता मला मदतीची गरज आहे आणि मला माहिती आहे की मी तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही मला नेहमीच सजेशन चांगलंच देता. तर मंडळी, आता तुम्हाला माहिती आहे की आपण ह्या ठिकाणावरून लवकरच मूव्ह करतो आहे. तर आम्ही मूवर्स अँड पॅकेज थ्रू जात असतो, कंपनी आम्हाला पे करते. तर काल मूवर्स अँड पॅकेजर्सवाला आला होता आपलं कोटेशन देण्यासाठी. त्याने घरातलं ते सगळं साहित्य बघितलं आणि कोटेशन बनवलं. तर कोटेशन झालं पंचेचाळीस हजाराचं. तर साहित्य बघा, तुम्हालाही माहिती आहे आपल्या घरात काही एवढं मोठं साहित्य नाही आहे. तर त्यांनी दोन कोटेशन बनवलं, एक पस्तीस हजाराचं आणि एक पंचेचाळीस हजाराचं. तर मी त्याला विचारलं की असं का ते, कारण की दरवेळा सचिन डील करतो, पण यावेळेस सगळं मलाच एकटीला करायचं आहे. तर त्यांनी सांगितलं का जर तुम्हाला शेअरिंगमध्ये जायचं असेल, तुमचं साहित्य एक किंवा एखाद्या व्यक्तीच्या किंवा दोन तीन व्यक्तीच्या सोबत जायचं असेल मोठ्या गाडीत, तर त्याला शेअरिंग म्हणतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चार्जेस कमी लागतात. मग त्याच्यामध्ये थोडीफार आपले नुकसान होऊ शकते. पण जर सपोज आपण पर्सनल गेलो तर साहित्य आपल्याला विदिन अ टू डेज मिळतं आणि आपण शेअरिंगमध्ये नाही तर आपलं फक्त सेपरेट साहित्य जातं. आता पंचेचाळीस आणि पस्तीस हे दोघं मला तर पटलेले नाहीच आहे. ही अमाऊंट खरंच, कारण काय दरवेळा मला इतकं काही माहिती नसतं फारसं, सगळं फायनान्शियली हा बघतो. आता कुठेतरी माझी हाऊसवाईफची जी बुद्धी आहे ना ती जागी झाली आहे, नारी जी म्हणतो ना आपल्या मनातली ती. तर मी सचिनला म्हटलं टेम्पो हा ऑप ऑप्शन आहे माझ्याकडं, कारण की जरी आपल्याला कंपनी पे करत असेल तरी स्टार्टिंगला तर आपल्यालाच द्यावं लागतं ना. ते रिएम्बर्स होण्यासाठी आपल्याला जवळपास प एकवीस दिवसाचा कालावधी लागतो. एकवीस दिवसानंतर आपले पैसे आपल्याला मिळतात, पण स्टार्टिंगला तर आपल्यालाच पे करायचं आहे. मग म्हटलं आपण दुसरी बघूया काय, कारण आपल्याला जिथे जायचं आहे ते इथून अगदीच जवळ आहे, जास्त काही लांब पण नाही आहे. एकाच दिवसात आपलं साहित्य मिळून जातं, एका दहा तासामध्ये फक्त. तर त्याला म्हटलं मी की टेम्पो पण बघ. तर तो म्हटला ठीक आहे टेम्पो बघूया. मग टेम्पोवाला आपल्याला सतरा हजारमध्ये सगळं साहित्य सकाळी पिकअप करणार आणि संध्याकाळी आपल्याला नवीन घरामध्ये आणून देणार. आणि मुव्हर्स पॅकेजर्सवाले शेअरिंगमध्ये आपल्याला सात दिवस लावणार आणि पर्सनलमध्ये दोन दिवस लावणार. आता मी इतकी कन्फ्यूज झाली आहे की काय करू कळतच नाही आहे. कटलरी क्रॉकरी आपल्या घरामध्ये भरपूर आहेत, ज्या फुटण्याचे चान्सेस आहेत, पण ते पॅकिंग कसे करायचे ते पण मला माहिती आहे. त्यामुळे टेम्पोमध्ये नुकसान तर होणारच नाही, कारण बरेच लोकं जातात म्हणे टेम्पोमध्ये सुद्धा. तर टेम्पो हा माझा फर्स्टच एक्सपिरियन्स असेल जर आम्ही जर के केलं तर. तसा हा नकोच म्हणतो आहे, पण मला असं वाटतं आहे कुठेतरी की बाबा आपली सेविंग्स होईल का, नाहीतरी festival season आहे, वैशूची नवीन शाळा आहे, मला सारखं मम्मीकडे पण जावंच लागणार आहे, तिचं आता नवीन शाळा आहे आणि तिच्याशिवाय राहणं पण फार कठीण आहे. म्हणजे रात्रभर त्या विचाराने सुद्धा मला झोप नाही आली की मी एकटी घरामध्ये करू काय. आता वैशू इथे नसल्यानंतर कसं होणार आहे नेमकं मला खरंच काही कळत नाही आहे. आणि सगळ्या गोष्टींच्या जमलिंगमुळे ना मला कुठेतरी असं डोकं पण दुखायला लागलं, रात्रभर झोपच झाली नाही. खूप कन्फ्यूज आहे. मला एक दोन एक दोन लोकांनी सजेशन दिले तरी खूप छान वाटेल की टेम्पो करू की मुव्हर्स पॅकेज थ्रू जाऊ. तसं अजून एक माणूस येणार आहे मुव्हर्सवाला वेगळ्या कंपनीचा, तो पण आज त्याचं कोटेशन देणार आहे. बघूया काय होतं आहे. तर <laughs> चला, आज ना मम्मीच्या हातची स्पेशल मला काळ्या मसाल्याची भाजी खायची खूप इच्छा झाली आहे. म्हटलं काहीतरी वेगळं असावं आपल्या मराठवाडा स्टाईलमध्ये. तर तिने हे सगळे मसाले दाखवले बघा, जावित्री, मोठी इलायची, स्टारफूल, लवंग, मिरे, दगडी फूल, सुकं खोबरं, त्यानंतर अद्रक लसूण. तर हे सगळं तिने भाजून घेतलं. आता हे भाजताना मी नव्हते तिच्याजवळ, कारण की मला ना दुसरे कामं होते. वाटलंच तर आपण कधीतरी ह्याचा एक नाणी सेपरेट व्हिडिओ करूया. हे छान तेल टाकून असं थोडंसं काळं होईपर्यंत भाजून घेतलं. तुम्हाला माहिती आहे कसं भाजायचं, बरेच लोकांना माहिती असेल की काळा मसाला कसा करतात. तर कांदा जितका भाजेल, खोबरं जितकं भाजेल तितकं तो काळा होतो. जाळायचं नाही, फक्त खरपूस भाजायचं असते त्याला. आता आणि आपण बारीक वाटून घेतलं. आणि आता या भाजीमध्ये आपण पाहिजे त्या प्रकारच्या भाज्या करू शकतो, एक नंबर लागतात. तर मंडळी आता ना इतकं स्ट्रेस वाढलं आहे की हेअरफॉल व्हायला सुरू झाली आहे पुन्हा. माझे स्ट्रेस वाढलं की हेअरफॉल होतं. तर माझ्याकडे ना ग्रीन बास्केटचं हे हेअर ग्रोथ प्रोटीन पॅक मिळालं आहे, कारण की आता पॅक वॅक बनवणं हे सध्या पंधरा वीस दिवस तर माझ्या माझ्या काय हातात नाहीच आहे आणि मला इतका वेळ पण नाही आहे. म्हणून ज्या माझ्यासारख्या बिझी बायका आहेत ना, ज्या ऑफिसला जातात, घरामध्ये लहान बाळ आहे, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. घरगुती आपलं जे दही असतं लावलेलं ते दही घेतलेलं आहे आणि दहीमध्येच हे पॅक कालवायचं, मस्तपैकी कालवायचं. ह्याच्यामध्ये सिक्रेट जे आहेत ना ते आपल्या केसांना ग्रो करण्यासाठी, हेअरफॉल थांबवण्यासाठी आणि सिल्की स्मूथ टेक्स्चर मिळण्यासाठी आणि केसांचे जे काही प्रकार आहे ना त्या प्रकारापासून आपल्याला मुक्त करण्यासाठी हेल्प करतात. तर मंडळी खूप जबरदस्त आहे हे. मला दोन तीन वेळा लावल्यानंतर इतका भारी इफेक्ट जाणवला ना, मी खरं सांगते. तर मी तुम्हाला म्हटलं चला आज शेअर करावं. मी ऑलरेडी ह्याची रील शेअर केलेली आहे, पण म्हटलं चला एक वेळा आपल्या लाँग व्हिडिओमधून पण शेअर करावं की जी लोकांनी जी रील पाहिली नसेल तर त्यांनाही मदत होईल. तर मंडळी मी हे लावून घेतलं. माझे केस मोठे असल्यामुळे ना खालच्या केसांपर्यंत ते पुरलंच नाही,
पण हरकत नाही आहे, मी सारखंच पॅक लावत असते, त्यामुळे माझ्या केसांचा टेक्स्चर आत्ता पण व्यवस्थितच आहे. तुम्ही पाहू शकताय मऊच केस आहेत माझे. तर सगळं लावून घेतलेलं आहे. आपल्याला हे पंचेचाळीस मिनटं थांबायचं केसांना लावून. काहीच कॅरीबॅग वगैरे काहीच लावायची गरज नाही आहे, कारण की हे केस आपले कडक करतच नाही अजिबात. तर पंचेचाळीस मिनटं होतात तोपर्यंत मम्मी भाजीला फोडणी देते, आपण ती बघूया. तर तेलामध्ये जिरा मोहरी टाकलं, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलं आणि त्यानंतर तो जो काय आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते तेलामध्ये टाकायचं आणि ते छान खरपूस भाजायचं. आणि त्याच्यामध्ये आपले लाल मसाले जे काय असेल, कोल्हापुरी मसाला घाला किंवा अंबारी मसाला, पुन्हा आपल्याला जर दुसरा आणि काही मसाला घालायचा असेल ते घालून छानपैकी याला खरपूस भाजून घ्यायचं. हळद वगैरे सगळं टाका. गरम मसाला घालायची गरज नाही, कारण की ऑलरेडी आपण खूप मसाले घातले आहेत त्याच्यामध्ये वाटताना.
तर अशा पद्धतीने हे मसाला तयार आहे आपला भाजी करण्यासाठी.
आता आज तर आम्ही करणार आहे shev bhaji. तर तुम्ही यामध्ये चिकन, अंडा करी एक नंबर लागते. चला, माझे पंचेचाळीस मिनटं झालेत, मी तुम्हाला माझं हेअर वॉश रुटीन दाखवते. आता मी ह्यांचंच दिलेलं शॅम्पू वापरत आहे. आमला, रिठा, शिकाकाई असलेलं इतकं मस्त शॅम्पू आहे ना.
आता तुम्हाला स्वतः माहिती आहे की मी कधीच बाहेरचे प्रोडक्ट माझ्या केसांवर वापरत नाही आहे, पण आता हे इतकं ट्रस्टेड आहे म्हणूनच म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्सबरोबर आपण शेअर करावं. एक नंबर आहे बघा, तुम्ही एक वेळा ट्राय करून बघा आणि इतकं स्वस्त आहे ना. मी दिलेल्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल करा आणि तुम्ही ऑर्डर करू शकताय. कोल्हापूर बेस कंपनी आहे आणि दाखवल्याप्रमाणेच वॉश करायचं आणि वॉश वॉश करण्यासाठी तुम्हाला नॉर्मल रेग्युलर जो टाईम लागतो त्याच टायमिंगमध्ये आपला हेअर वॉश होणार आहे. ॲडिशनल वेळ आपल्याला लागणारच नाही अजिबात. आणि तुम्ही पाहू शकता माझे केस एकदम अजिबात त्याला कंगवा फिरवला नाही आहे तरीसुद्धा ते किती असे मऊ झालेले आहेत. ओलेच केस आहेत, वाळवण्यासाठी थोडासा वेळ लागेल आता.
तर अशा पद्धतीने माझा हेअर वॉश रुटीन झालेला आहे, ॲडिशनल वेळ न घालवता. तर आता मी आणि मम्मी मस्तपैकी जेवतोय. ताटामध्ये वाढलेले आहे कढी भजे, कारण तोंडाला चव नव्हती माझ्या आणि मला चव नसल्यामुळे मम्मीने काय काय केलेलं.
मंडळी विसरू नका हां, मी तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या, मला सजेशन द्या. मी खरंच खूप कन्फ्यूज आहे काय करू, आणि मी अपेक्षा करते की तुम्ही मला चांगलं सजेशन द्याल की मूवर्स थ्रू जाऊ का टेम्पो थ्रू जाऊ, कारण शेवटी आपण पण एक बायकाच आहोत आणि बायकाच बायकाचं मन समजू शकतात. कारण इतकं खर्च नको वाटते हो, सुरुवातीला आपल्याला द्यायचं आहे पण मिळणार आपल्याला सोडा, पण नको वाटते मला खिशातनं घालवायला सुरुवातीलाच.
संध्याकाळी भाजी मंडईमध्ये आले होते, दोन तीन दिवसाचा भाजीपाला घेतला आणि त्यानंतर बाजूलाच गरमागरम समोसे बनत होते. म्हटलं चला घ्यावं, कारण वैशूला तर समोसे प्रचंड आवडतात आणि माझाही मोह काय आवरलाच नाही. तर मंडळी आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या.